नमस्कार, मी हिरा बलवंत सिंग पवार, हे माझे पती. आमच्या लग्नाला ऑलमोस्ट जवळपास 19 वर्ष झाले आहे आणि या 19 वर्षामध्ये आम्ही बाळासाठी प्रत्येक स्तरावर प्रयत्न केले. 2-3 वेळा IVF केलं, परंतु त्यामध्ये आम्हाला काही यश मिळालं नाही आणि अशातच आम्ही सर्व जी होप आहे ती सोडून दिली होती. परंतु आमच्या एका अतिशय जवळच्या नातेवाईकांना या ठिकाणी रिझल्ट मिळाल्यामुळे त्यांनी आम्हाला या ठिकाणी येण्यासाठी फोर्स केला आणि आम्ही या ठिकाणी नोव्हेंबर 2023 पासून ट्रीटमेंट सुरू केली. या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही जेव्हा जेव्हा आम्हाला सरांनी बोलवलं, मॅमनी बोलवलं, तेव्हा तेव्हा आम्ही अतिशय प्रामाणिकतेने यवतमाळवरून इथे यायचो आणि प्रत्येक वेळेस ज्या ज्या इन्स्ट्रक्शन्स ते देतात त्या सगळ्या आम्ही फॉलो केल्या. त्या जशा सांगितल्या त्या सगळ्या आम्ही पूर्ण केल्या आणि जुलै 2024ला आम्हाला हा रिझल्ट मिळाला गुड न्यूजचा. आमच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टीची कमतरता होती, जी पोकळी होती, ती प्रोजेनेसिसने भरून काढली आणि आम्हाला जे सुख मिळायला पाहिजे होतं, 19 वर्षापासून ज्या सुखासाठी आम्ही तरसत होतो, ते सुख आम्हाला या Progenesis Fertility सेंटरकडून मिळालं. इथल्या स्टाफनी, इथल्या सर्व कर्मचाऱ्यांनी, इथल्या सगळ्या सहकाऱ्यांनी आम्हाला इतकं मोलाचं सहकार्य केलं. आमच्यासाठी खरोखरच ते देव आहेत. आणि मी सर्वांना, ज्यांना ज्यांना जे जे लोक मातृत्वासाठी तरसतात, ज्यांना आई वडील बनण्याचं सुख मिळत नाही, कितीही पैसा खर्च केला तरी रिझल्ट मिळत नाही, त्या सर्वांना ही विनंती की कृपया एकतरी वेळ आपण Progenesis Fertility सेंटरला भेट द्यावं आणि आपणच हा रिझल्ट आपल्या स्वतःच्या या देही या डोळी पाहावं, ही विनंती. या Progenesis Fertility सेंटरचे, इथल्या स्टाफचे, इथल्या मॅमचे, सर्वांचे आम्ही दोघेही मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो. Thank you so much.